Parth pawar, vinod tawde यांना राज्यसभेवर पाठवलं जाणार का असा सध्या प्रश्न उपस्थित होतोय, अशी शक्यता सध्या वर्तवली जाते. रिकाम्या होणाऱ्या जागांवरती तीन नेत्यांच्या उमेदवारीची शक्यता सुद्धा आहे. पार्थ पवार, vinod tawde आणि विनय सहस्त्रबुद्धे यांना राज्यसभेवर पाठवलं जाण्याची शक्यता वर्तवली जाते. पार्थ पवार, vinod tawde यांना राज्यसभेवर पाठवलं जाणार का अशा पद्धतीनं प्रश्नही विचारला जातोय. पार्थ पवार यांना राज्यसभेची उमेदवारी मिळण्याची शक्यताही वर्तवली जाते. महायुतीला सहा पैकी पाच जागी विजयाची संधी आहे आणि महाराष्ट्रातील सहा खासदारांची मुदत ही एप्रिलमध्ये संपणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी येते, ती म्हणजे पार्थ पवार आणि vinod tawde यांना राज्यसभेवर पाठवली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर या होणार रिकाम्या होणाऱ्या जागांवरती तीन नेत्यांच्या उमेदवारीची शक्यता वर्तवली जाते आणि यामध्ये तीन महत्त्वाची नावं समोर येत आहेत. पार्थ पवार, vinod tawde आणि विनय सहस्त्रबुद्धे यांना राज्यसभेवर पाठवलं जाण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. आत्ताच्या घडीची मोठी बातमी आपण सध्या साम टीव्हीवर पाहतोय. पार्थ पवार यांना राज्यसभेची उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिक अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडनं. प्रमोद, काय अधिकचे अपडेट्स आहेत? तर आपण पाहतोय महायुतीला सहा पैकी पाच जागी विजयाची संधी आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील सहा खासदारांची मुदत आता एप्रिलमध्ये संपतीये. त्या अनुषंगानं आता मोठी बातमी आपण पाहतोय साम टीव्हीवर.